फरशी भाव 30 रुपये, 30 रुपये किलो फरशी. सफेद काकडी भाव 20 रुपये, 20 रुपये किलो सफेद काकडी. वांग भाव 35 रुपये, 35 रुपये किलो वांग. टोमॅटो पलटी करू नको. टोमॅटो भाव 35 रुपये, 35 रुपये किलो टोमॅटो. घेवडा भाव 15 रुपये, 15 रुपये किलो घेवडा. भेंडी भाव 55 रुपये. हिरवी काकडी 20 रुपये. पपई भाव 10 रुपये, 10 रुपये किलो पपई. टॉप क्वालिटी भेंडी 50 रुपये, 50 रुपये भेंडी. मिरची भाव 45 रुपये, 45 रुपये किलो मिरची. राजमा भाव 30 रुपये, 30 रुपये किलो राजमा. टोमॅटो भाव 35 रुपये, 35 रुपये किलो टोमॅटो. वांग्याचे भाव पडलेत. ही वांगी दिले 13 रुपये, 13 रुपये किलो वांगी. दिले 15 रुपये, 15 रुपये किलो काकडी. कोबी भाव 15 रुपये, 15 रुपये किलो कोबी.
नमस्कार.
काय गेले पालेभाजी आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबिरीची परिस्थिती जैसे तेच आहे आणि सगळेच माल आज इतकी आवक झाली तर बेहिशोबी आवक झाली. कोथिंबिरी गेलेले आहे 3 ते 5 रुपये.
3 ते 5.
हो, मेथ्या गेलेल्या आहे, मेथ्या पण 3 ते 5 रुपये गेलेली आहे. पालकची परिस्थिती पण तीच आहे. पालक 3 ते 5 रुपयेच आहे. हरभरा जो आपला 12-13 रुपये खपवत होता, आज हरभऱ्याची कंडिशन तुझं सुद्धा तीच झालेली. 6 ते 8 रुपये हरभरा खपतो चॉपर माल. आणि अजून माल बघा तुम्ही, शिल्लक आहे. ही मेथी ह्या गाडीतली मागं चालली. म्हणजे अशी कंडिशन.
बरेच माल शिल्लक आहेत आज.
बरेच माल शिल्लक आहे. बेकार कंडिशन आजच्या दिवशी तरी लय बेकार कंडिशन आले भाजीपाल्याची. पण आता काय त्याला विलाज नाही. आणि कांदापात जी होती, कांदापात 7 ते 10 रुपये कांदापात खपली. पुदिन्याची पण पुदिना 7 रुपये. कढीपत्ता तर आज आलाच नाही, पण कढीपत्त्याची जर मोठी गड्डी असेल तर 50 रुपये जाती. बाहेर खाल्या गड्ड्या बांगडी बांधापेक्षा पण अशी बांधली तर ती 10 रुपये.
10 रुपये, 10 रुपये.
बाकी तुम्हाला सांगतो, शापू होती तर शापूचे रेट जरा बरे, शापू 10 रुपये खपले आज. बाकी आता आपला शेतकरी याच्यामध्ये अतिशय दुःखी आहे, कारण बाजाराच्या आता बघा तुम्ही, आपल्याला दामारी का पाबळ, कनेसर किंवा चिचुली असेल तिकडून माल येतो. पण आता माझा जर 2 आणि 3 रुपये जात असेल तर शेतकऱ्याला परवडायचं कसं? भांडवल मोठं आहे, त्याच्यामुळे पर्याय नाही. आता आहे याच्यामध्ये शेतकरी असमाधानी आहे.